नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने साबुदाणा आणि बटाट्याचे दुप्पट फुलणारे पापड बनवतोय. तर या ठिकाणी पापडचा आवाज ऐकूनच तुम्हाला कळाले असेल की हे पापड किती खुसखुशीत तयार होतात. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून 250 ग्राम साबुदाणा घेतला आहे आणि आपल्याला हा साबुदाणा एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटीने एक वाटी हा साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यासाठी आपल्याला हा साबुदाणा दुपारच्या 4 वाजता भिजत घालायचा आहे. तर साबुदाणा भिजत घालण्या अगोदर आपल्याला हा साबुदाणा एक वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर या साबुदाण्यामध्ये आता साबुदाणा भिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचे. तर आपण ज्या वाटीने एक वाटी साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटीभर पाणी या साबुदाण्यामध्ये टाकून आता हा साबुदाणा आपल्याला 4 ते 5 तास भिजत ठेवायचा आहे. तर आता या ठिकाणी रात्रीचे 10 वाजले आहे आणि 10 वाजता आता आपण हा साबुदाणा चेक करत आहे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान एकदम मऊसूत असा भिजून तयार झाला. आता भिजलेला साबुदाणा थोडा बाजूला ठेवू आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पातेलं किंवा कुकर घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर या कुकरमध्ये आपल्याला 4 वाट्या पाणी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला गॅसवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आपल्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. अशी पाण्याला उकळी आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये लगेच आपला भिजलेला साबुदाणा आहे तो सर्व टाकून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा या उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता या कुकरवर एक प्लेट झाकून ठेवायची आणि हा साबुदाणा आता रात्रभर आपल्याला या गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी दुसऱ्या दिवशी सकाळी हा साबुदाणा दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता गरम पाण्यामध्ये साबुदाणा टाकल्यामुळे हा साबुदाणा छान फुगलेला आहे आणि ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे आणि हा साबुदाणा हाताने दाबताच अगदी मऊसूत हा साबुदाणा तयार झाला. तर हा भिजलेला साबुदाणा आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर इथे मी अर्धा किलो उकडलेले बटाटे घेतले आणि बटाट्याचे साल मी काढून घेतलेली आहे. तर sabudana batata papad बनवण्यासाठी आपल्याला साबुदाण्याच्या दुपटीने बटाटे वापरायचे आहे, म्हणजे आपले पापड एकदम खुसखुशीत तयार होतात. तर आता घेतलेल्या उकडलेल्या बटाट्याच्या आपल्याला छान अशा बारीक फोडी कट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी सर्व फोडी कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं. भांड्यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या थोड्याशा फोडी टाकून घ्यायच्या, त्याचबरोबर यामध्ये भिजलेला साबुदाणा थोडासा टाकून घ्यायचा आहे आणि हे ग्राइंड करण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे आणि हा साबुदाणा आणि बटाटा एकदम स्मूथ ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाणा बटाटा मी ग्राइंड करून घेतला. ग्राइंड केल्यानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा आणि बटाटा एकदम स्मूथ असा ग्राइंड झालेला आहे. आणि ग्राइंड केलेलं साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी सेम पद्धतीने थोडं थोडं कोमट पाण्याचा वापर करून मी सर्व साबुदाणा आणि बटाटा ग्राइंड करून घेतला आहे. ग्राइंड केलेलं मिश्रण आपल्याला चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणाची तुम्ही या ठिकाणी थिकनेस बघू शकता. तर आपल्याला असंच मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, असं मीडियम थिकनेसचं मिश्रण आपल्याला पापड बनवण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. तर आता या पापडच्या मिश्रणामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा लाल मिरचीचा क्रश टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी लाल मिरचीचा क्रश वापरलेला आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा क्रश या मिश्रणामध्ये वापरू शकता. तर या ठिकाणी मिश्रणामध्ये मीठ आणि लाल मिरचीचा क्रश आहे तो मी छान मिक्स करून घेतला आहे. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं पापडचं मिश्रण तयार झालं आहे. तर आता या मिश्रणाचे आपल्याला उन्हामध्ये पापड बनवायचे आहे. तर पापड बनवण्यासाठी उन्हामध्ये मी प्लास्टिक सीट टाकून घेतली आणि प्लास्टिक सीट छान तेल पाण्याने पुसून घेतली आहे. तर आता या प्लास्टिक सीटवर आपलं तयार केलेलं साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण 1 चमचाभर टाकून घ्यायचे आणि छान असा गोलाकार पापड बनवून घ्यायचा आहे. आणि हा पापड खूप पातळ नाही बनवायचा आहे, थोडासा जाडच ठेवायचा आहे, कारण हा पापड वाळल्यानंतर खूप पातळ होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तयार केलेल्या मिश्रणाचे खूप मस्त असे आपले पापड तयार होत आहेत. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी सर्व पापड बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता तयार केलेल्या मिश्रणाचे भरपूर असे पापड तयार झालेले आहे. तर आता हे पापड आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे. आता हे पापड मी तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी पापड मी वाळवून घेतले. वाळल्यानंतर बघू शकता साबुदाणा आणि बटाट्याचे पापड किती मस्त तयार झाले आहे. अजिबात साबुदाणा न शिजवता, जराही तेलाचा वापर न करता एकदम मस्त असे आपले उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार झाले. वाळल्यानंतर बघू शकता पापड कुठेही तुटलेला नाही किंवा पापडाला चीरसुद्धा पडलेली नाही. तर आता तयार केलेले पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते. पापड तळण्यासाठी छान कडकडीत गरम तेल करून घ्यायचे. तेलामध्ये पापड टाकून हा पापड असा दोन्ही साईडनी तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर बघू शकता पापड छान दुपटीने फुललेला आहे आणि मस्त हा पापड खुसखुशीत तयार झाला आहे. या ठिकाणी तुम्हाला मी परत एक पापड तळून दाखवते. सेम पद्धतीने तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडनी तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर बघू शकता पापड मस्त तळला जातो आणि दुपटीने हा पापड फुलतो. तर या ठिकाणी 3 ते 4 पापड मी तळून घेतले. पापड तळल्यानंतर तुम्ही बघू शकाल पापड छान दुपटीने फुललेला आहे आणि मस्त खुसखुशीत या ठिकाणी पापड तयार झाला आहे. तर आता हा पापड मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर या ठिकाणी तुम्हाला या पापडच्या आवाजावरूनच कळालेलं असेल की हा पापड किती खुसखुशीत तयार झाले आहेत. तर माझ्या पद्धतीने असे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.